खास लोकाग्रहास्तव महाराष्ट्र देशा ही सिरीज आपण पुन्हा एकदा चालू करत आहोत. आज मी चाललोय माथेरान डोंगर रांगेतल्या सोंडाई किल्ल्यावर आणि आजचा भाग विशेष आहे, कारण आज सोबत आहे YouTube content क्रिएशनच्या चौथ्या बॅचमधली ट्रेकर मंडळी.
सकाळी ठाण्यावरून 7:30ची कर्जत ट्रेन पकडली. ट्रेनला फारशी गर्दी नव्हती आणि शहर सोडलं तसं निसर्ग दारातून डोकवायला लागला. कर्जतला पोहोचलो. सर्वांनी भरपेट नाश्ता केला आणि एक गाडी ठरवून प्रवासाला सुरुवात केली. वाटेत मोरबे धरण लागलं. यावेळी पाण्याची पातळी बरीच खाली गेली होती. 20-25 मिनिटात गाडीने आम्हाला किल्ल्याच्या पायथ्याला आणून सोडलं. पायथ्याशी पोहोचलो तेव्हा सूर्य माथ्यावर आला होता. उंबराच्या झाडाखाली थोडा विसावा घेतला आणि ट्रेकला सुरुवात केली. sondewadi किल्ल्याच्या पायथ्याचं एक छोटेखानी गाव. गडावर जाणारा रस्ता हा गावाबाहेरून जातो. वाटेत एक शेत लागलं. भात शेतीची कामं सुरू झाली होती. काही जणांनी येत्या पावसात भरपूर पर्यटक येतील अशा हेतूने चहा सरबताची खोपटी उभारण्याचं काम सुरू केलं होतं.
कुठे गेलेले?
पिशवीत काय आणलं?
खेकडी.
होय, दाखवा. आता पकडली, दाखवा बरं.
हा, पण जिवंत आहे ते तर का निघून जातील मग.
नाही नाही, असे पिशवीतनच दाखवा, काढू नका बाहेर.
हे बघा.
हा,
अरे एवढी कशात पकडले पण हे?
कधीला? आज दुपारला का रात्रीला?
संध्याकाळचे.
संध्याकाळचं जेवण खेकड्याबरोबर काय?
हा, तर का जेवण भात
भात, भाकर
भाकर नाही.
किती असतील? 20-25.
जास्त आहे.
बरं, मग विकणार का घरालाच? घरालाच होणार.
नाही, घरातच.
मग किती जण आहेत खाणारे?
लय जण आहेत, 10-12 जण आहेत.
अच्छा, होऊन जाईल.
<laughs>
कुठचं गाव तुमचं?
ते बघा सांगवाडी.
सकाळी जेव्हा ट्रेकला सुरुवात केली तेव्हा कडक ऊन होतं. आता गार वारा वाहायला लागलाय आणि माथेरान डोंगररांगेवरून पावसाची सर येताना दिसते.
या डोंगरांवरून वाहणारे काळे पांढरे ढग पावसाची चाहूल घेऊन आलेत. उन्हाच्या तडाख्याने रापलेल्या सह्याद्रीला आता ऋतुबदलाची चाहूल लागली आहे. वाटेतलं माहिती फलक वाचलं आणि पुढची वाटचाल सुरू केली. मधल्या टप्प्यात कातळातल्या पायऱ्या लागल्या. काही ठिकाणी कातळाला लागून निमुळती वाट आहे. हा किल्ला मध्यम श्रेणीत येतो. वाटेत एक ग्रुप भेटला, त्यांच्याशी थोड्या गप्पा झाल्या आणि पुढच्या वाटेला निघालो.
सोंडाई किल्ल्यावरती हे खूप मोठं पाण्याचं टाकं आहे आणि बाजूला जी दगडी पडली आहेत त्यावरनं असं समजतंय की या टाक्याचं नुकतंच संवर्धन झालंय आणि येणाऱ्या पावसाची ते टाकं वाट बघतंय.
नंतर माहिती घेताना समजले, श्री मद्राय गिरव प्रतिष्ठानतर्फे सलग 8 रविवार श्रमदान मोहिमेतून हे भलं मोठं टाकं साफ करण्यात आलं. या संस्थेच्या तरुणांची अभिमानास्पद कामगिरी बघून आनंद झाला. थोड्या चढाईनंतर पाण्याचं टाकं लागलं. यातलं पाणी पिण्यायोग्य नव्हतं. पुढच्या टाक्यात चांगलं पाणी मिळेल या आशेवर आम्ही पुढे निघालो. सोंडाई किल्ल्याचा माथा निमुळता आणि चढाईसाठी कठीण आहे. आज इथे 3 लोखंडी शिड्या बसवल्याने माथ्यापर्यंत सहज पोहोचता येतं. आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर होता.
सोंडाई किल्ल्यावरचं हे कातळ कोरीव खांब टाकं, हे एकच टाकं आहे ज्याच्यामध्ये पाणी शिल्लक आहे. आणि आता पोरं म्हणतात की हे पाणी नको प्यायला, काय करावं? सोंडाई किल्ल्याच्या माथ्यावर जाणारी वाट थोडी अवघड आहे, तर भाविकांना सोय व्हावी म्हणून इथे लोखंडी शिड्या बसवलेल्या आहेत. सोंडाई किल्ला हा माथेरान डोंगर रांगेतला एक छोटेखानी किल्ला आहे. या किल्ल्यावरती इतिहासकालीन अवशेष म्हणजे काही पाण्याच्या टाक्या आहेत, त्यातलं एक टाकं खांबटाकं आहे आणि माथ्यावरती सोंडाई मातेचं मंदिर आहे.
सोंडाई किल्ल्याच्या शेजारीच किल्ल्यापेक्षा उंच डोंगर दिसतो. किल्ल्यावरून मोरबे धरण, इर्शाळगड, प्रबळगड, माथेरान असा बराचसा परिसर दृष्टिक्षेपात येतो.
सह्याद्री ट्रेक करणं हा नेहमी सुखद अनुभव असतो. आज आम्ही सोंडाई किल्ल्यावर आलो होतो. किल्ला अगदी छोटेखानी आहे. ट्रेकला फार वेळ नाही गेला. बऱ्याच ठिकाणी निवांत बसलो. ऊन पावसाचा खेळ बघितला, ढग वाहताना बघितले, गप्पा मारल्या. यूट्यूबच्या बॅचसोबत आलो तर खूप मजा आली.
दोन बाटल्या पाणी भरलंय. हे पहिलं ह्या कोपऱ्यातलं आणि हे आता त्या कोपऱ्यातलं. त्या कोपऱ्यातलं पाणी थोडं चांगलं वाटतंय, शुद्ध. सो आता हे पिणार आहे आम्ही.
हा तुझ्या कोणाचं आहे?
पडते पडते हळूहळू.
आशिष काय?
रात्र रात्र.
थेंबे थेंबे तळे साचे. रात्र उद्या थांबा आपलं.
ते फडकं तोंडाला बांधायला घेतलेलं, गाळायला नाही. गाळायला कठीण पड जाते का?
थांबते, ओला होतं जरा, थांबते. बोट धुवा आधी, मग घालते.
खालून बॉटल दाखव नंतर मला.
रिसर्च अँड डेव्हलपमेंट भरली बघू बॉटल. अरे रंग काय जाईना.
सो आम्ही आता कॉफी बनवतोय छानपैकी, green coffee, because you can see our water is green. But हे छान आहे, आम्ही दोन डबल फिल्टर केलेलं आहे, सो not to वरी. आता आपण दूध टाकतोय.
सो आज गुरुवार आहे आणि आपण ट्रेकला आलो. तर मी मध्ये ट्रेकिंग गुरुवार अशी एक कॉन्सेप्ट सुरू केलेली आहे. सो आपण शनिवार रविवारी किल्ल्यावर जातो तेव्हा मजबूत गर्दी असते. तर किल्ला बघायला शांतता पाहिजे, कोणी नको, अशा ह्याने जर अधेमध्ये ट्रेक केला तर मग आम्ही ठरवलं की गुरुवारी ट्रेक करायचा. तुम्हाला सुट्टी टाकायची आहे, बंक करायचं आहे, तुमचा प्रश्न झाला. पण तुम्हाला जर असा किल्ला बघायचा शांततेत तर तुम्ही काही जुगाड करा आणि या. सो ट्रेकिंग गुरुवार, महिन्यातनं एक गुरुवार ट्रेक करायचा असा आम्ही नियम काढलेला. लोहगड आठवतोय, एक 30-35 जण आली. बोला अरे तुम्हाला काय कामधंदे नाही की काय? सो आम्ही एक टेम्पो केला आणि त्यात सगळे उभे दाटीवाटीने, छोटा टेम्पो. सो असे आम्ही त्यांना भरून घेऊन गेलो लोहगडावरती. होळी, हा पाणी बघू. पहिला 2 बॉटल आणले.
हो, आधी 4 असायच्या, आता वय झाले त्यामुळे 2च आहेत.
शहरापासून दूर निसर्गाच्या कुशीत काही तास घालवले. सह्याद्रीची भव्यता अनुभवली. रोजच्या धकाधकीत काही क्षण वाऱ्यामध्ये आणि शांततेत घालवले आणि सह्याद्रीतल्या एका सुंदर दिवसाचं समाधान सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसलं.
तर सकाळपासून आल्यापासून ना तर आम्हाला इकडून ढग येताना दिसतात, इकडून ढग येताना दिसतात आणि आम्हाला वाटतं का ना पाऊस येणार आहे. आणि हवामान खातं पण म्हणते की चार काहीतरी टायमिंग दिलं तर पाऊस येणार आहे, येणार आहे. पण आत्तापासून काय पाऊस आला नाही. संध्याकाळचे 6 वाजले आत्ता पाऊस काही.
मी सकाळी 6 वाजता उठून, म्हणजे सॉरी 5 वाजता उठून 6ला प्रवास चालू केला.
ट्रेक ठरल्यापासून आम्ही खूप एक्सायटेड होतो, त्यामुळे अजिबात झोप बीप काही झाली नाही.
आणि आता 6 वाजले, तर मी सकाळी 11 वाजता चालू केलेला ट्रेक. हा ट्रेक तसा तासाभरात संपतो, पण आम्ही बऱ्यापैकी निवांत असा पूर्ण दिवस एन्जॉय करत चाललोय आज.
आणि आयुष्यामधला एवढ्या उंचावरचा माझा पहिला ट्रेकिंग एक्सपिरियन्स आहे.
तर तिथंच आम्ही कॉफी आणि भेळ भत्ता याचं नियोजन केलं आणि पोटपूजा करून एकदम आत्मा शांत झाला.
आणि सांगायचा मुद्दा एकच की जर अशी कधी वेळ आली तर फक्त पाणी जास्त तुम्ही कॅरी करा.
खरंच खूप रिफ्रेशिंग होतं. खरंच एक गरज असते अशा ब्रेकची रुटीन लाईफमधून आपल्याला. आणि खूप म्हणजे इथला निसर्ग खूप खरंच अनुभवण्यासारखा आहे. आता जे वातावरण आहे खास करून जर तुम्ही बघाल, खूप खूप मजा आली.